पहिल्याच आणि एकाच मोठ्या व्हिडिओला दहा हजार प्लस व्ह्यूज आलेले आहेत, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. नमस्कार मंडळी, मी आहे साक्षी फ्रॉम saarascrafts. हे आहे crochet मोरपीस प्लेसमॅट, पूर्णपणे कॉटन थ्रेड्सने विणलेलं आहे. हे सगळ्यात मोठं मोरपीस आहे, मी स्वतः डिझाईन केलेलं, स्वतः विणलेलं. तर हे दीड फुटाचं आहे आणि कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार त्याला फॅब्रिक लायनिंगही दिलेलं आहे फर्म बेससाठी. डबल लेअर फॅब्रिक लायनिंग आहे, कॅनव्हास प्लस लायनिंग असं. बरीच तोरणं तयार होती डिस्पॅचसाठी वेगवेगळी, तर म्हटलं तुमच्यासाठी एक व्हिडिओ करूया. तर हे आहे सगळ्यात मोठं ऐंशी इंचाचं तोरण. याच्या पट्टीवरही क्रोशाचीच फुलं लावलेली आहेत. सेंटरला डबल लेअरचं फुल आहे, बाकी ठिकाणी सिंगल लेअरची फुलं आहेत. मोरपीसही सगळ्यात मोठं आहे, सहा इंचाचं. जशी तोरणाची लेंथ वाढते तशी मोरपिसाची साईजही वाढते. छान रंगीबिरंगी बीड्सचं लटकनही आहे. हे खूप मोठंच्या मोठं असं तोरण आहे. त्यानंतर आहेत ही रेग्युलर साईजची तोरणं. हे तीन फुटाचं हिरवे हिरवगार असं मस्त तोरण आहे. मोरपीसची सगळी तोरणं ही कॉटन थ्रेड्सने विणलेली असतात. हे अजून एक छोटंसं नाजूक मोरपिसांचं तोरण आहे. हे सध्या सगळ्यात आवडतं आहे सगळ्यांना. ह्याला छान खाली बेल्स लावलेल्या आहेत. थोड्याशा किनकिन वाजतात त्या, फार नाही. तर अशी वेगवेगळ्या प्रकारची तोरणं आहेत. प्रत्येक मोरपीस तोरणमध्ये काहीतरी वेगळं असतं, काहीतरी नाविन्य असतं. हेही सगळ्यांचं फेवरेट असं मोरपीस तोरण आहे. याच्याही भरपूर रिपीट ऑर्डर्स चालू असतात. तर अशा प्रकारे भरपूर प्रकारचे मोरपीस तोरणं बनवली जातात. जवळजवळ दहा ते बारा प्रकारचे मोरपीस तोरणं आहेत. आवडल्यास नक्की संपर्क करा.